नमस्कार, मी कवी Madhusudan Vandkar. आयुष्य सजवता सजवता. आयुष्य सजवता सजवता सहवास तुझा लाभला, माझ्या खिन्न मनाला सहवासाने आनंद दिला. आयुष्य सजवता सजवता सहवास तुझा लाभला, माझ्या खिन्न मनाला सहवासाने आनंद दिला. सहवासात राहिलीस तू फक्त काही क्षण, प्रेम वेडे झाले आता माझे चंचल मन. सहवासात राहिलीस तू फक्त काही क्षण, प्रेम वेडे झाले आता माझे चंचल मन. सुंदर आहेस तू सर्वाहुनी, प्रफुल्लित होतो जीव तुला पाहुनी. सुंदर आहेस तू सर्वाहुनी, प्रफुल्लित होतो जीव तुला पाहुनी. प्रिय तुला पाहुनी हृदयात सुरू झाली माझ्या प्रेमवाहिनी. झालो मी प्रेमवेडा, तूही हो प्रेमवेडी. प्रिय तुला पाहुनी हृदयात सुरू झाली माझ्या प्रेमवाहिनी. झालो मी प्रेमवेडा, तूही हो प्रेमवेडी. आयुष्याच्या उंबरठ्यावर रंगेल तुझी माझी जोडी. आयुष्याच्या उंबरठ्यावर रंगेल तुझी माझी जोडी.